नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पेसा केसच्या संदर्भामध्ये जी काही सुनावणी आज दिनांक 18 सप्टेंबर 2024 रोजी होणार आहे, त्याबाबतची सद्यस्थिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, पेसा केस संदर्भामध्ये जी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे, तर यापूर्वी तारीख पे तारीख हे अशा पद्धतीने पुढच्या पुढची तारीख देण्यात आलेली होती. तर आज दिनांक 18 सप्टेंबरला केस बोर्डवर येण्याची शक्यता आहे. पहा, सर्वोच्च न्यायालयाच्या वेबसाईटवरती आपण आलेलो आहोत. या ठिकाणी केसची सद्यस्थिती जाणून घेण्यासाठी आपण आपल्या केसचा नंबर या ठिकाणी टाकूयात. आपल्या केसचा नंबर आहे 22109. ठीक आहे, 22109/2023 SLP माननीय सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेली आहे. तर 18व्या क्रमांकावर ही केस आहे मित्रांनो. तर पहा, सामाजिक विकास प्रबोधिनी वर्सेस स्टेट ऑफ महाराष्ट्र अशी ही केस आहे. तर या दुपारी लंचनंतर याबाबत सुनावणी होण्याची नक्कीच शक्यता आहे मित्रांनो. तर येणाऱ्या अपडेट संदर्भात, येणाऱ्या केसच्या संदर्भामध्ये काय सुनावणी होते, तर या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपल्या याबाबत नक्कीच अपडेट देऊयात. आणि अशाच पद्धतीचे अपडेट्स, नवनवीन अपडेट्स, पेसा केस आणि इतर करिअरविषयक अपडेट्स घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.